निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सेवाभावी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष स्वर्गीय अशोकराव पाटील खेमनर यांना आज पुण्यतिथीनिमित्त अभिवादन करण्यात आलं. साकूर परिसरातील एक युगपुरुष म्हणून ज्यांची ख्याती आहे असे व्यक्तिमत्व म्हणजे स्वर्गीय अशोकराव पाटील खेमनर यांना आज पुण्यतिथीनिमित्त अभिवादन करण्यात आलं. विद्या प्रबोधिनी शैक्षणिक संकुल येथे प्रथमतः पुष्पांजली अर्पण करण्यात आली. याप्रसंगी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती शंकरराव पाटील खेमनर, सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात सहकारी साखर कारखान्याचे संचालक इंद्रजित पाटील खेमनर, भाऊसाहेब सागर, लहानू पाटील खेमनर, निवृत्ती खेमनर, दादाभाऊ खेमनर, दिनकरराव भगत, हेमचंद्र होळकर सर, भास्कर खेमनर, संतोष खेमनर, अली पठाण, सुरेश सोनवणे, भीमाजी कांबळे, भाऊसाहेब खेमनर, विलास पेंडभाजे, गोवर्धन सागर, अल्ली मोमीन, अनमोल पाटील खेमनर, माधव खेमनर आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. प्रथमतः स्वर्गीय अशोक पाटील खेमनर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून, पुष्पांजली अर्पण करून त्यांना अभिवादन करण्यात आलं. त्यानंतर वृक्षारोपणाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. विद्याप्रबोधिनी शैक्षणिक संकुल हे मागील 7 वर्षांपासून स्वर्गीय अशोकराव पाटील खेमनर यांच्या पुण्यतिथीनिमित्तानं वृक्षारोपण करत आहे. साकूर परिसरामध्ये आणि खंडोबाच्या डोंगरावर व देवी पठार डोंगरावर आजपर्यंत हजारो वृक्षांची लागवड करण्यात आली आहे आणि या वर्षी देखील 1001 नवीन वृक्षांची लागवड करण्यात आली आहे. या वृक्ष लागवडीच्या माध्यमातून ओसाड उजाड असणारा परिसर आज वनराईनं नटलेला दिसतो. अतिशय सुंदर असं वातावरण तेथे निर्माण झालंय. स्वर्गीय अशोकरावांचं वृक्षांवर विशेष प्रेम होतं. त्या अनुषंगानं विद्याप्रबोधिनी झाड लावण्याचा हा अनोखा उपक्रम सातत्याने करत आहे. या उपक्रमाचं सर्वत्र कौतुक होत आहे. यावेळी बाजार समितीचे सभापती शंकरराव पाटील खेमनर यांनी आमच्याशी बातचीत केली.
गेल्या 1 जुलै 2018पासून स्वर्गीय अशोक पाटील खेमनर यांच्या पुण्यस्मरणानिमित्त पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सेवाभावी संस्थेचं विद्याप्रबोधिनी प्रशाला या शाळेच्या वतीनं व सर्व साकूर ग्रामस्थांच्या वतीनं, साकूर ग्रामपंचायतच्या वतीनं तसेच साकूर येथील सर्व विविध सहकारी संस्थांच्या वतीनं या ठिकाणी 1 जुलै या दिवशी खंडोबा डोंगर असेल, देवी पठारचा डोंगर असेल, या डोंगरावर गेल्या 7 वर्षापासून मोठ्या प्रमाणात वृक्ष लागवड सर्व संस्थांच्या सहकार्यानं या ठिकाणी करत आहोत. कारण स्वर्गीय अशोक पाटील खेमनर यांचा पण उद्देश होता की प्रत्येक डोंगरावर आणि संपूर्ण गावामध्ये हे वृक्ष लागवड ही मोठ्या प्रमाणात झाली पाहिजे आणि त्यांच्याच प्रेरणेने या ठिकाणी संपूर्ण परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात वृक्ष लागवड होत आहे. साकूर येथील फॉरेस्टचा जो गट नंबर 172 आहे त्या गट नंबरच्या मध्ये सुद्धा ग्रामपंचायतने आणि फॉरेस्ट विभागाने जवळजवळ आजपर्यंत 30,000 वृक्षांची त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात लागवड केलेली आहे. आणि त्याचं वैशिष्ट्य म्हणजे त्या ठिकाणी ग्रामपंचायतनं पाण्याची व्यवस्था ड्रीपच्या माध्यमातून त्या ठिकाणी केलेली आहे. आणि मागच्या वर्षी आणि 2 वर्षापासून त्या ठिकाणी जवळजवळ जे 30,000 झाडं लावलेले आहेत ते जवळजवळ 95% झाडं त्या ठिकाणी आज जिवंत आहे. आणि निश्चितपणे आपण जर त्या डोंगरावर जाऊन बघितलं तर संपूर्ण डोंगर या सर्व संस्थांच्या वतीनं निश्चितपणे हिरवागार झालेला आहे. या ठिकाणी सुद्धा या खंडोबा डोंगरावर आपण जर 10 वर्षापूर्वीची जर परिस्थिती बघितली असती तर पूर्णपणे हा डोंगर खडकाचा होता, परंतु या ठिकाणी ग्रामपंचायतच्या माध्यमातून या ठिकाणी संपूर्ण पोकलँडच्या माध्यमातून या ठिकाणी पूर्णपणे तो डोंगर त्या ठिकाणी खड्डे घेऊन संपूर्ण डोंगराच्या कडेला जवळजवळ 30,000 झाडं या ठिकाणी सुद्धा ग्रामपंचायतच्या माध्यमातून, शाळेंच्या माध्यमातून आणि साकूर येथील सर्व संस्थांच्या माध्यमातून आणि विशेष करून सर्व ग्रामस्थांचा सहभाग घेऊन या ठिकाणी असे साकूर ग्रामपंचायतच्या माध्यमातून आणि सर्व संस्थांच्या माध्यमातून 60,000 वृक्षांची लागवड, मग देवी पठाराच्या डोंगरावर 30,000 आणि या ठिकाणी 30,000 असे 60,000 वृक्षांची लागवड या ठिकाणी आपण केलेली आहे.
वृक्षांच्या प्रती स्वर्गीय.
निश्चितपणे अशोक पाटलांचं जे धोरण होतं, आपल्या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात वृक्ष लागवड झाली पाहिजे आणि त्या माध्यमातून त्याचाच एक हे घेऊन आपण या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वृक्ष लागवड करत आहोत. तसंच या ठिकाणी ग्रामपंचायतच्या माध्यमातून यावर्षी आम्ही 1,000 झाडांचं वाटपसुद्धा, आंब्यांच्या झाडांचं वाटप प्रत्येक शेतकऱ्याला या ठिकाणी करणार आहोत. कारण त्या माध्यमातून निश्चितपणे लोक ते व्यवस्थित त्याची जोपासना पण करतील आणि 2-3 वर्षांनी त्या कुटुंबाला आंब्याचं त्या ठिकाणी निश्चितपणे त्याचा फायदा, त्या वृक्षाचा फायदा निश्चितपणे त्या कुटुंबाला होईल. म्हणून ग्रामपंचायतच्या माध्यमातून आणि सोसायटीच्या माध्यमातून आपण आंब्यांची सुद्धा या ठिकाणी 1,000 झाडं शेतकऱ्यांना देणार आहोत. त्यामध्ये काही झाडं आपण जे आपली बनाची देवी आहे मुक्ताई देवी, त्या ठिकाणी ट्रस्टच्या माध्यमातून जी 2-2.5 एकर जमीन त्या ठिकाणी ट्रस्टने घेतलेली आहे त्या ठिकाणी सुद्धा काही आंब्यांच्या वृक्षांची लागवड आपण त्या ठिकाणी करणार आहोत.
आम्ही वृक्षारोपण करत असतो. यासाठी प्रमुख मार्गदर्शन असतं आम्हाला आदरणीय शंकर पाटील खेमनर साहेबांचं. त्याचप्रमाणे आमच्या संस्थेचे अध्यक्ष आदरणीय इंद्रजित पाटील खेमनर यांचे देखील मार्गदर्शन असते. आमच्या विद्याप्रबोधिनी प्रशालेचा सर्व स्टाफ, मुख्याध्यापक, त्याचप्रमाणे सर्व शिक्षक आणि सर्व विद्यार्थी यामध्ये हिरारीने सहभाग घेत असतात. आणि खरोखरच आज या डोंगरावरील जे दृश्य आहे हे अतिशय अलोभनीय आहे. खूप सुंदर प्रकारचे झाडे या ठिकाणी लावलेले आहे. वृक्षवल्ली आम्हा सोयरे या उक्तीप्रमाणे ही उक्ती रुजवण्याचा प्रयत्न आम्ही विद्यार्थ्यांमध्ये करत असतो. निश्चितच यामध्ये ग्रामपंचायत, त्याचप्रमाणे साकूर भागातील सर्वच सदस्य, ग्रामस्थ आणि सर्व परिसरातील लोक यासाठी नक्कीच मदत करतात, मार्गदर्शन करतात. सर्वांच्या सहकार्याने हा डोंगर खूप छान फुललेला आहे. असाच प्रयत्न सर्वांनी करावा आणि वृक्षारोपण करावं, हीच मी या ठिकाणी सदिच्छा व्यक्त करते.
Doctor Kanade hospital laparoscopy centre, Rahata. Harmony healing touch laser clinic, लेझरद्वारे मूळव्याध, फिशर, भगंदर उपचार केंद्र. कॅनडा मेक लेझर मशीनद्वारे उपचार, मूळव्याधचं इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शिथिलता घालवून ताठरपणा निर्मिती उपचार, दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा. तर बघताय काय, आजच संपर्क करा. Doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालया शेजारी, राहता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्कासाठी क्रमांक आहे 9420636736 किंवा 8208423324.